महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलं असून रायगड जिल्हा परिषद ही सर्वात महत्वाची जिल्हा परिषद मानली जाते. याच पार्श्वभूमीवर आज आपल्यासाठी बोलण्यासाठी आमदार महेंद्र दळवी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. रायगड जिल्हा परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. आपल्या पक्षाकडून पुढची रणनीती काय असणार आहे?
तर नामनिर्देशक भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. सगळेच पक्ष आपापल्या पद्धतीने इच्छुक उमेदवाराचे फॉर्म भरतायत. मला असं वाटतं आजच्या दिवसानंतर उद्यापासून ही प्रक्रिया सुरू होईल. एक तर निश्चित आहे की आम्ही सरकारमध्ये एकत्र आहोत, त्याच्यामुळे महायुती धर्म पाळून प्रत्येक नेत्याने पुढे जायला पाहिजे. पहिली अलायन्स आमची भारतीय जनता पार्टी निश्चित आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची एकत्र अलायन्स होऊन मला असं वाटतं 59 सीटचं नियोजन निश्चित होईल. पण कदाचित महायुती धर्म पाळून जर राष्ट्रवादी आली तरी आम्ही त्याचं स्वागत निश्चित करू आहे. फक्त इच्छुक उमेदवाराची संख्या बघताना सीट शेअरिंग बरोबर व्हायला पाहिजे. त्यानंतर निवडणूक प्रक्रिया सामोरं जाताना प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने एफर्ट्स आपले नक्की लावतो. पण मागील 4 वर्षामधलं आदरणीय शिंदेसाहेबांचं काम, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि पक्षाचे नेते शिंदेसाहेब काम खूप मोठं आहे. अनेक योजनांमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. लाडकी बहीणसारख्या योजना आहेत, वृद्धांसाठी योजना आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर जसं लोकसभेला आणि विधानसभेला लोकांनी योगदान दिलं त्याच पद्धती योगदान जिल्हा परिषदेला मिळेल. कारण ही मिनी मिनी विधानसभा आहे. आशावादी नक्की आहोत की सगळे राजकीय पक्षाचे नेते व्यवस्थितरित्या आपले विचार मंथन करून, आकलन करून महायुती धर्म पाळतील असा आशावाद आहे.
जर बघायला गेलं तर यंदाच्या निवडणुकीत तरुण किंवा काही नवख्या उमेदवारांना संधी दिली आहे का आपल्या पक्षाकडून?
कारण 2017ला शेवटची निवडणूक झाली होती, मग <clears throat> 9 वर्षाचा गॅप पडला आहे. इच्छुकांची संख्या खूप आहे. कारण प्रत्येक पक्षामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेला प्रत्येक गट आणि गणावाईज इच्छुक 10-10, 12-12, 15-15 आहेत. विशेषतः युवा आहेत आणि युवा असून पण ते वेल एज्युकेटेड आहेत. आणि शिवसेना शिंदे गट हा हेच बघतो की जे तरुण आहेत आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये काम करायला इच्छुक आहेत, ज्यांनी परफॉर्म दिला पक्षासाठी, त्यांचा विचार नक्की यावेळेस केला जाईल.
प्रत्येक पक्ष जिल्हा परिषद अध्यक्षासाठी दावा करतोय. गेल्या 2 दिवसात माध्यम प्रतिनिधी म्हणून आम्ही देखील मुलाखती घेतोय. तुमची ताकद कशी असेल?
नाही बघा, अध्यक्षासाठी मी प्रयत्न केला होता, माझी पत्नी मानसीने देखील केला होता. त्यानंतर ज्या ज्या पक्षामध्ये मी होतो त्या त्या पक्षाने त्या त्या वेळेला माझ्याशी फसवणूक केली आणि मग जनतेने मला दोनदा आमदार केले. आज मी आमदार आहे, त्याच्यामुळे भरत शेठ आमचे आदरणीय मंत्री आहेत, तिकडे दुसरे आमदार आमचे महेंद्र थोरवे आहेत. तिघांची जिल्ह्यामध्ये ताकद आहे आणि शिवसैनिक हा लढवई आहे. त्यामुळे सगळे मतभेद मनभेद बाजूला विसरून जो उमेदवार दिला असेल प्रामाणिकपणे काम करणार. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला तर जे शिवतीर्थावरती भगवा नक्की पडतील.
रायगड हा शेकापचा बालेकिल्ला मानला जातो. यात आत्ता शिंदे गटाकडून निवडणूक लढवणं थोडं आव्हान वाटतंय.
अजिबात नाही. शेकाप पक्ष शोधतायत, म्हणजे आपण बोलतो ना, सांडलेले शोधतायत, तशी त्यांची परिस्थिती आहे. आता मी दुसऱ्यांदा आमदार आहे, शेका पक्षाला हरून आलेला आहे आणि एकंदर जिल्ह्यातली आजची शेका पक्षाची परिस्थिती बघितली तर एकही आमदार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये एकच आमदार सांगोल्याचे, अशी त्यांची दयनीय परिस्थिती आहे. आता घरामध्ये त्यांच्या दोन पार्ट पडलेत, एक सख्खे भाऊ आणि त्यांचे पुतणे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत आणि जयंत पाटील किंवा त्यांची जी नेती आहे चित्रा पाटील, ज्या पद्धतीने आता भाष्य करतात, मला असं वाटतं त्यांचं भाष्य बघितलं तर त्यांच्याकडे काही उरलेलं नाही आहे. पण उगाच अशा चर्चा करून होत नाही आहे. शेवटी लोकांना दिलं तरच लोक आपल्याबरोबर राहतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून शेका पक्षाची आजची परिस्थिती गणतीमधली अजिबात नाही. आम्ही गणतीत त्यांना पकडत नाही आहोत. तेव्हा आमची फाईट शेका पक्ष, शेका पक्ष हा 4 नंबर 5 नंबरचा पक्ष आहे. पण मला असं वाटतं उद्याच्या नंतर सत्तारूढ आमदारांच्या विरोधात सगळेच पक्ष एकत्र येण्याचा प्रयत्न करतील. ही राजकारणी रणनीती असते, पण प्रत्येक पक्षाचं अस्तित्व आहे. उद्याला विधानसभेला सामोरं जाताना आपल्या पक्षाची मतं टिकून ठेवण्यासाठी मला असं वाटतं मिनी मिनी विधानसभा असल्याकारणाने प्रत्येक पक्ष हा आपला उमेदवार उभा करणार.
बघायला गेलं तर आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. काय वाटतं, किती जागा आहेत?
माझ्या 10 पैकी 10 नक्की येतील या मतदारसंघातल्या, कारण गेले कित्येक वर्षाचं माझं काम निश्चित आहे. कार्यकर्ता जोडला गेला आहे आणि माझा स्वभाव, विचार, आचार आणि कार्यकर्त्यांचा संवाद आणि केलेलं पक्षाचं काम हे मतदानातनं योगदान नक्की देईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर यंदा रायगड जिल्हा परिषदेतून महेंद्र शेठ दळवी यांच्या 10 पैकी 10 जागा येणार असल्याचा दावा त्यांनी केलाय. व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय सह मी धनश्री, मेट्रो रायगडसाठी अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.